Good morning guys. झाली का झोप? केला का नाश्ता? चला, दररोजची वेळ झाली कामावर जायची. रेनकोट घालूनच जावा. सफेद कपडे घालतोय मी म्हणून मी रेनकोट घालूनच जातो. सफेद कपडे कामावर घालावेच लागतात, याचे रिझन तुम्हाला माहितीच असेल. आज माझ्यासोबत कंपनीचा एक माणूस आहे, दररोज येतो तो माझ्यासोबत. गावी गेलता म्हणून तो दिसला नाही तुम्हाला. इथले खड्डे एवढे तोंडपाठ झालेत ना, जेवढं पुस्तक तोंडपाठ नाही तेवढे खड्डे तोंडपाठ झाले. गाडी साईड साईडने जेवढी तुम्हाला काढता येईल तेवढी काढा. नसेल जमत तर नका काढू, ट्रॅफिक झाली तरी चालेल, पण पुढे नका जाऊ, उगाच घसरून पडाल. आता मला हँडल झाले गाडी म्हणून मी मस्तपैकी साईड साईडने काढतोय. तुम्हाला जसे हँडल होईल तसे तुम्ही गाडी काढत जावा, पण रिस्क नका घेऊ. रस्ता मोकळा आहे आज, पण ट्रक नाही सोडले त्या रोडने आज.
आज जरा वाशीला पण जायचं आहे, थोडं काम आहे ऑफिसचं, तर बघू आज टाईम भेटला तर वाशीला जाऊन येतो. पोहोचलोय मी, पार्किंग करून घेतो.
क्या बोल रहा?
बैटरी बैकअप कितना?
बैटरी पचास है, पचास
हाँ, पचास घंटे।
पचास परसेंट.
वो नहीं तो कितने हा, हा उसका है बैटरी, कितने घंटा चलता रहेगा?
कितना घंटा चलता है?
हाँ, वो तीन घंटा सही है।
माझ्यासोबत एक ऑफिसचा मुलगा आहे, त्याला घेऊन चाललो जरा वाशीला. इथला टर्न खूप डेंजर आहे वाशी ब्रिजचा,
ये डेंजर टर्न है भेंचो दूर.
तिथून कधी गेलो की भीतीच वाटते.
ये दिखाया अपने को भी दिखाया.
पेट्रोल भरून घेतो जरा,
नहीं, डीजल डाल के चलता है क्या बस आर टी सी आने तक का?
पण मी काय फक्त शंभरचाच टाकतो पेट्रोल.
हाँ, मैं इतना डालता हूँ.
तीन तीन गाड्या असल्यामुळे पेट्रोल पण उडून जातं, म्हणून शंभर रुपये घेतो, पेट्रोल टाकतो आणि परत दुसरी गाडी घेऊन जातो, परत पेट्रोल टाकतो. पेट्रोल राहून राहून उडून जातं, तो उपयोग नाही पेट्रोलचा. तुमच्याकडे पण असतील दोन तीन गाड्या तर पेट्रोल टाकत नका जाऊ, फक्त पेट्रोल पंपपर्यंत जाईपर्यंत गाडीमध्ये पेट्रोल असू दे. माझ्याकडे ग्लव्ज आहेत, ते पाऊस असल्यामुळे घालता येत नाही, ते पूर्ण हात पण काळे काळे होत चाललेत. तर ग्लव्ज घालून जर फिरायला लागलो, पाऊस पडला तर ग्लव्ज ओले होऊन जातील.
नशीब पाहिजे तर असं सिग्नलला पोचलो आणि सिग्नल लागले. असं असलं तर चांगलंच आहे. इथे तुम्हाला सगळंच भेटेल, बुक्स, लॅपटॉप, मोबाईल, जे काय तुम्हाला ॲक्सेसरीज पाहिजेत सगळे भेटून जाईल तुम्हाला इथे. तुम्हाला माहिती असेलच इथे. तर माझं काही दहा मिनिटाचंच काम आहे, गाडी बाहेरच लावते आणि माझ्यासोबत जो मुलगा आला त्याला जरा उभं ठेवतो इथं. झालंय माझं काम, निघतोय मी आता कंपनीमध्ये.
अलग से है क्या?
सुटलोय मी, तुम्ही पण सुटले असालच. तर चला आज लवकर घरी जाऊया. माझी बॅटरी संपली, तर ऑफिसमध्ये पण दाखवलं आहे कॅमेरा, त्याच्यामध्ये माझी बॅटरी संपून गेली. भेटूया परत आपण नवीन ब्लॉगमध्ये.